नामाची ये बळे... देवाच्या नामात किती ताकद असते ह्या व्हिडिओमधील ही कथा वाचल्यानंतर तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. तर कथेला सुरुवात करते. जेवल्यानंतर खरेतर आता पुन्हा शेतात जायचा कंटाळा आला होता. दिवसभर शेतातून नदीवर फेऱ्या घालून मी भयंकर थकलो होतो. वीज मंडळाला दिवसभरात भरपूर शिव्या घातल्या होत्या. का नाही शिव्या घालणार? नदी ते शेत दीड किलोमीटर अंतर. पंप चालू करून आलो नि पाटाने शेतात पाणी आले की एखादा वाफा झाला की लगेच लाईट जायची. मग पुन्हा नदीवर जावे लागायचे. परत पंप चालू करून आलो की पुन्हा तेच. नुसता वैताग आला होता ह्या लाईटवाल्यांनी. शेजारच्या एमआयडीसीत थोडीसुद्धा लाईट जात नव्हती आणि बाकी गावांनी आठ आठ तास लोडशेडिंग. लोडशेडिंगमध्ये लाईट अजिबातच नसते पण इतर वेळी ही सारखी ये-जा चालू असते. साऱ्या पंचक्रोशीतील शेतकरी जाम वैतागले होते. यंदा सव्वा एकरात कांद्याची लागवड केली होती. कांदे खूपच चांगले आले होते. ऐन भरणीला माल होता. वेळच्या वेळी पाणी देणे महत्त्वाचे होते. खरेतर भरणीला कांदा आलेला असताना पाणी मोकाट सोडणे चांगले नसते. कांदा सडण्याची भीती असते. पण दिवसभराच्या थकव्यामुळे मी शेवटच्या पाडग्यात पाणी सोडून जेवायला घरी आलो होतो आणि आता जेवून पंप बंद करण्यासाठी शेतात निघालो होतो. खरेतर रात्रीच्या वेळी बाहेर पडायला मी भीत होतो. भुतांच्या कथा कादंबऱ्या वाचून माझ्या मनात बऱ्याच भुतांनी जन्म घेतलेला होता. सोबतीला कुणी असेल तर काही वाटत नव्हते पण एकट्याने जायला जरा भीतीच वाटायची. त्यात गावाच्या शिवारात कुठे ना कुठे एक एक भूत तरी होते आणि ह्या भुतांना जन्माला गावातीलच काही व्यक्तींनी घातलेले होते. आत्ता त्या व्यक्ती हयात नव्हत्या म्हणा. त्या व्यक्ती मेल्या पण भुतांना अमर करून मी गेले वर्षभर भीती जरा सोडली होती. कारण गेल्या वर्षी माझे वडील वारले होते आणि घराची सगळी जबाबदारी माझ्यावर पडली होती. त्यामुळे शेतात खूप वेळा रात्री जायचा प्रसंग यायचा. सुरुवातीला मी कोणाला तरी बरोबर घ्यायचे. पण सारखे सारखे माझ्याबरोबर यायला माझे मित्र कंटाळले. मग मी स्वतःच धाडस करून रात्री शेतात जाऊ लागलो. छातीत धडधड व्हायची पण तसेच देवाचे नाव घेऊन मी भीतीला दूर सारण्याचा प्रयत्न करायचो. मी एक छोटी बॅटरी बरोबर घेतली होती. कारण रात्री शेतात पायाखाली बघायला बरे पडते. गावात सर्व बागायती क्षेत्र असल्यामुळे नि गारव्यामुळे सापांची मोठी भीती असायची. म्हणून पायापुरता का होईना बॅटरीचा चांगलाच उपयोग होई. रात्री शेतात पायाखाली बघायला बरे पडते. गावात सर्व बागायती क्षेत्र असल्यामुळे नि गारव्यामुळे सापांची मोठी भीती असायची. म्हणून पायापुरता का होईना बॅटरीचा चांगलाच उपयोग होई. गाव सोडून मी पांदीचा रस्ता पकडला. जेमतेम एक बैलगाडी जाईन इतका लहान रस्ता. दोन्ही बाजूंनी दाट झाडी आणि काळोखी रात्र. गावातून फक्त कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज. बाकी सारी सामसूम. मी आपला एकटाच.
वाळलेला पाला तुडवीत चाललेलो. एखाद्या ठिकाणी पाल्याचा मोठा आवाज आला तर दचकायचो, पण लगेच मनाची समजूत काढायचो की हा आपल्याच पायाचा आवाज आहे नि चालू लागायचो. आत्ता पांदीचा रस्ता संपला नि बांधावरची पायवाट लागली. एका बाजूने शेतातला ऊस नि दुसऱ्या बाजूने बांधावरची वाट. झाडी वाऱ्याने आडवा झालेला ऊस रस्त्यावर आलेला होता. त्यामुळे सरळ चालताच येत नव्हते. मी विचार करत चाललो होतो. सलग तीन वर्षे कांदे काढले पण फायदा असा झालाच नाही. फक्त समाधान एवढंच की खर्च निघाला. यावर्षी तरी बाजार भेटू दे नि सारं कर्ज चुकतं होऊ दे असा विचार करून मनोमन देवाला साकडं घालत होतो. विचारांच्या तंद्रीत अचानक बाजूला खसखसलं नि बॅटरीचा झोत तिकडे टाकला नि माझ्या अंगावर सर्रकन काटा आला. छातीतली धडधड प्रचंड वाढली. आठ फुटी नाग फणा काढून सळसळत येत होता. नाग अगदीच जवळ आल्यामुळे मी पटकन उडी मारली नि पळू लागलो. पण मला जास्त पळताच आले नाही, कारण तिथे खूपच अडचण होती. दोन तीन पावले टाकताच माझा पाय उसाच्या कांडाला आणि रापकन पाटात पडलो. हातातील बॅटरी नेमकी पाण्यात पडली नि विझली. सगळीकडे गच्च अंधार. काही वेळ तर मला काहीच दिसेना. पण थांबताही येत नव्हते. नाग जवळच असल्यामुळे बॅटरी उचलण्याच्या फंदात न पडता तसाच धडपडत उठलो नि पळू लागलो. भेलकांडात उसाच्या कांडाला अडखळत पळत कसातरी बांध संपविला. मोकळ्या जागेत येऊन थांबलो. छाती जोरजोरात वरखाली होत होती. तिथेच एका छोट्या खडकावर टेकलो. तरी कावऱ्याबावऱ्या नजरेने अंधारात चोहीकडे नजर फिरवत होतो. अजूनही नाग कोणीकडून येतो की काय हे पाहत होतो. थोडा वेळ बसल्यानंतर जरा बरं वाटलं. पण आता पुढे जाण्यासाठी मन कचरू लागले. कारण कांद्याच्या वावरात जायचे, तेथून परत नदीला जाऊन मोटर पंप बंद करायचा आणि शेवटी गावात जाताना स्मशान शेजारून जायचे. तिथे जाईपर्यंत नेमके बारा वाजायचे हे लक्षात येताच माझी छाती पुन्हा धडधडू लागली. बॅटरी किती महत्त्वाची होती हे मला आत्ता जाणवायला लागले. पुन्हा अंधारात बॅटरी आणायला जायला धाडस होत नव्हते. कारण मगाच्या नागाजवळच बॅटरी पडली होती. शिवाय ती बंद झाली होती. तिचा काही उपयोग नव्हता. बॅटरी घ्यायचा विचार बादच करून टाकला. कारण तिथे जायचे धाडस होत नव्हते. पंप बंद करायला नदीवर तर जावेच लागणार होते. नाहीतर सर्व कांद्याचे वाफे पुन्हा तुंबणार नि कांदा खराब होणार. कांदा खराब होणे मला परवडणारे नव्हते. चार महिने खूप कष्ट घेतले होते नि खर्चही खूप झाला होता. चला, कितीही भीती वाटली तरी आपल्याला पंप बंद करायलाच पाहिजे असा विचार करून मी उठलो. डोळे आता जरा अंधाराला सरावले होते. तरीपण सावधानपणे पाहत चालत होतो. रस्त्यात उसाचे एखादे वाळलेले दांडके जरी दिसले तरी छातीत धस्स होत होते. मग तो थोडी वाकडी वाट करून पुढे होई. आणि हळूहळू पाहत जवळ जाई. ते साप नसून उसाचे दांडके आहे हे लक्षात येताच स्वतःच्या घाबरण्याचा नि मूर्खपणाचा मला राग येई. असाच घाबरत बिचकत कांद्याच्या वावरात आलो तर अजून एक ओळ म्हणजे वीस बावीस वाफे भिजायचे शिल्लक होते. म्हणजे अजून पाऊण तास तरी लागणार होता. इथे पाऊण तास म्हणजे पंप बंद करून घरी जायला दीड तास लागणार नि नेमके स्मशानाशेजारी. बराच टाईम होणार हे लक्षात येताच माझ्या छातीत पुन्हा धस्स झाले. तरीपण याला काही इलाज नाही असे म्हणून मी पाटात उतरलो नि बाऱ्यावर पाणी देऊ लागलो. पाणी देत होतो सापाची भीती अजूनही मनात होती. ती कमी झाली की काय म्हणून मनात नको असताना भुताचेच विचार येऊ लागले. कारण सु. शिरवाडकरांच्या, बाबुराव अर्नाळकरांच्या भुतांच्या कादंबऱ्या, कथा भरपूर वाचल्या होत्या. आता इथे दाट अंधारात एक एक भूत माझ्या मनात प्रकट होऊ लागले होते. ते विचार टाळण्याकरिता मी मोठ्याने अभंग म्हणू लागलो. तरीपण अभंग थांबल्यावर पुन्हा विचार घुसायचे. ते टाळण्याकरिता पुन्हा मी अभंग म्हणायचो. मनात येणाऱ्या विचारांना थोपवत अभंग, भक्तिगीत असे काहीबाही म्हणत कसेबसे भिजवणे पूर्ण केले. झाले एकदाचे म्हणत पाटातच हातपाय धुतले. आत्ता एवढे थकल्यानंतर जवळ बोजा नको म्हणून खोरेही तिथेच जाळवंडात फेकले नि झरझर नदीच्या दिशेने निघालो. आत्ता पटकन पंप बंद करून घरी जाऊया नि पडी मारूया. च्यायला ह्या लाईटवाल्यामुळे एवढा थकवा नि अशी रात्रीरुत्रीचं एकट्याला हेलपाटे मारायची पाळी येते. जसजशी नदी जवळ येऊ लागली छातीची धडधड थोडी थोडी वाढू लागली. आत्तापर्यंत बाजूला गेलेले विचार पुन्हा डोकावू लागले. सगळीकडे दाट अंधार नि विलक्षण शांतता. काय तो फक्त माझ्याच पायांचा तेवढा आवाज यायचा. त्या आवाजानेच कधीकधी दचकायचो. गाव माझ्यापासून जवळजवळ दोन किलोमीटर होते. नदी जवळ आली नि मला एकदम आठवले. मी स्वतःच्या मनालाच शिव्या घातल्या. कारण नको तेच मनात येत होते. त्याला गेल्या वर्षी पंपालाच करंट बसून मेलेल्या गजाबाची आठवण झाली. रिटर्नवालच्या तिथे पाणी भरायला गेलेला गजाबा जबर करंट बसून मेला होता नि त्याचा काळानिळा पडलेला चेहरा मी पाहिला होता आणि आत्ता तोच चेहरा प्रसन्न करूनही माझ्या डोळ्यासमोरून जात नव्हता. नदीच्या जवळ आलो नि माझी छाती जोरात धडधडू लागली. अजून पंपापर्यंत जायला तीस चाळीस फुटांचे अंतर होते. जरा थांबलो. मोठा श्वास घेतला आणि मनात देवाला म्हणालो, देवा, कसली ही वेळ आणली माझ्यावर.
अख्खं गाव निवांत शांतपणे झोपलाय आणि मी इथं भुतासारखं भटकतोय. भुतासारखं हा शब्द मनात येताच पुन्हा दचकलो. पंप बंद करायला जावे की न जावे असा विचार करू लागलो पण आता काही झाले तरी पंप बंद केलाच पाहिजे. नाहीतर चुलता ओरडेल नि रात्रभर पाणी सोडायचे कुठे? शिवाय इतक्या जवळ येऊन पंप बंद न करता जाणे हा निव्वळ मूर्खपणा ठरेल. असा विचार करत मी हळूहळू पुढे सरकत होतो. मनात एक आधार म्हणून राम राम म्हणत होतो. पण राम राम एकसारखे म्हणणंसुद्धा मला जमत नव्हते कारण डोळ्यासमोर बजाबाचा काळानिळा पडलेला चेहरा सारखा येत होता. तरीही प्रयत्न करून मी डोळ्यासमोर श्रीरामाचे रूप आठवायचो. स्टार्टर बॉक्सच्या जवळ आलो. आता नदीच्या बाजूला म्हणजे पंपाच्या बाजूला बघायचेच नाही कारण बारा वाजले होते. न जाणो तिथं बजाबा झोपलेला असायचा. बजाबाचा विचार येताच छातीतील धडधड वाढली. नजर तिकडे न्यायची नाही असे ठरवून देखील पंपाजवळ काही आहे का ते तो काण्या नजरेने पाहत होतो. स्टार्टरवर हात ठेवून पंप बंद केला. पंप बंद केला नि विलक्षण शांतता पसरली. आत्तापर्यंत पंपाच्या आवाजामुळे काही वाटत नव्हते. पण पंप बंद होताच त्या घनदाट अंधाऱ्या रात्रीची अंगावर काटा आणणारी ती भयाण शांतता जाणवताच स्टार्टर बॉक्सचे दार व कुलूप न लावताच मी पळत सुटलो. बरेच अंतर पळाल्यानंतर एका ठिकाणी थांबलो. लोहाराच्या भात्यावानी छाती वरखाली होत होती. थांबून दम खायलासुद्धा नको वाटत होतं कारण भीती खूपच वाटायला लागली होती. दम लागला होता तरी पण मी झपाझप चाललो होतो. लवकरात लवकर घर गाठायचा प्रयत्न करत होतो. बरेच अंतर विचारात चाललो होतो. नि खटकन एका जागेवर थांबलो. कारण माझी आता खरी कसोटी होती. स्मशान अवघे अर्ध्या किलोमीटरवर होते. स्मशानाचा विचार डोक्यात येताच छातीतील धडधड पुन्हा वाढायला लागली. काय करावे हे हळूहळू चालता चालताच ठरवत होतो कारण एका जागी थांबून विचार करायचे धाडस होत नव्हते. स्मशान चुकून जायचे म्हटले तर खूप मोठा वेढा घालून जावे लागणार होते. शिवाय तो रस्ता खूप अडचणीचा, दाट झाडीतून जाणारा होता. कोल्हे नि रानडुकरांचा सुळसुळाट होता. माझ्यापुढे स्मशान शेजारून जाण्याशिवाय पर्याय नव्हता. दोनच मिनिटे एका जागी शांत थांबलो. डोके शांत करण्याचा प्रयत्न करू लागलो. थोडा विचार केला की काही झाले तरी आपल्याला तिथून जायचेच आहे. मग कितीही भीती वाटली तरी त्याला पर्याय नाही आणि नशिबात जे लिहिले आहे ते घडणारच मग भिण्यात काय अर्थ आहे? घाबरलो आणि नाही घाबरलो तरी जे घडायचे ते घडणारच आहे.
चला काय व्हायचे असेल ते होऊ दे असा विचार केला. शिवाय दुसरा एक विचार असा डोक्यात आला की भूत श्रीरामाला घाबरते, त्याचे नाव घेतले तरी ते रस्त्यातून बाजूला होते. हा विचार डोक्यात आला नि जरा आधार वाटला. मी लगेच श्रीराम जय राम श्रीराम जय राम असा जप चालू केला नि हळूहळू निघालो. मनातून श्रीरामाचा जप चालू होता, पण नजर लांबूनच स्मशानाकडे काही दिसते का ते पाहत होती.
रात्री साडेबारा ते पावणे एक ची वेळ. घनदाट अंधार. स्मशानाशेजारीच असल्यामुळे स्मशान शांतता. फक्त माझ्या रामनाम जपाचा आवाज. त्या आवाजामुळेच की काय मला जास्त एकाकी वाटत नव्हते. भीती जरी गेली नव्हती तरी रामनामाचा खूप आधार वाटत होता. स्मशानाच्या अगदी जवळ आलो. जपाची नि आवाजाची तीव्रता वाढली. मोठ्याने जप करतच स्मशानाकडे पाहिले. थोडा थांबलो. जप करतच विचार केला, जरी आता एखादे भूत दिसले आणि त्याने मला मारून टाकले तरी फिकीर नाही. कारण मरताना देवाचे नाम मुखी आहे. अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा तरी त्याच्या सुखा पार नाही हे संतवचन आठवले नि सारी भीती कुठल्या कुठे पळाली. रामनाम जपत तिथेच दोन मिनिटे थांबलो नि निघालो. स्मशान ओलांडून थोड्याच वेळात गावात प्रवेश केला. रामनामाच्या बळावर का होईना रात्री साडेबारा वाजता स्मशानातून आलो ह्याचा मला अभिमान वाटला. विठ्ठलाचे मंदिर येताच हात जोडून मनोभावे नमस्कार केला नि म्हटले, देवा, खरोखर तुझ्या नामाचा महिमा अगाध आहे.
मित्रमैत्रिणींनो, कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.